नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरज, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. दर्शको, नवे शहरच्या माध्यमातून ज्या मुलाखती घेतो त्या मुलाखतींच्या सत्रात एक विशेष पाहुण्यांना निमंत्रित केलं आहे. श्री उल्हास महादेव ठाकूर हे त्यांचं नाव. श्री उल्हास ठाकूर हे भारतीय सर्पविज्ञान संस्थेचे प्रादेशिक प्रतिनिधी आहेत. 2006 ते 2020 या काळात रायगड जिल्ह्याचे मानद वन्यजीव रक्षक म्हणून 3 सत्र त्यांनी काम केलेलं आहे.
वन्यजीव रक्षक
ते स्वतः BSc chemical इंजिनिअरिंगमध्ये पारंगत आहेत. महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यात आणि ठाणे, रायगड आणि रत्नागिरी या 3 जिल्ह्यांच्या विविध तालुक्यांमध्ये त्यांनी सर्पविषयक प्रदर्शनं भरवली, प्रशिक्षण दिलं आणि साप पकडण्यासाठी अर्थात सापांची सुटका करण्यासाठी जिथे कुठे साप निघालेला आहे असं वृत्त त्यांना मिळतात, त्या सापांची तिथून सुटका करून त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. अशा या श्री उल्हास ठाकूरांकडून मी आज सापांबद्दलची माहिती, सापांचा निवास, सापांचा अन्न, सर्पदंशापासून कशी सुटका करून घ्यायची, सर्पदंश झाल्यावर काय करायचं, वन्यजीव कायदा काय सांगतो सापांबद्दल, ही सगळी इत्यंभूत माहिती जाणून घेणार आहे. सर्वप्रथम मी श्री उल्हास ठाकूर यांचा आमच्या या मुलाखती या सत्रात हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार, मी उल्हास ठाकूर. सर्वप्रथम नवे शहरचे उपसंपादक श्री राजेंद्र घरत यांनी सर्पविषयीबद्दल हा जो एक थोडक्यात असा चर्चासत्र ठेवलाय आणि त्यासाठी मला आमंत्रित केलंय, त्याबद्दल व्यक्तिशः त्यांचे आणि नवे शहरचे मी धन्यवाद देतो.
उल्हासजी, पहिलाच प्रश्न, सापांबद्दलची किंवा एकंदरच जे प्राणीमित्र आहेत त्यांच्याबद्दलची संवेदनशीलता ही तुमच्यात कधीपासून आहे का? हल्ली म्हणजे अलीकडे मी जिथे जिथे फिरलोय दिसला साप की ठेचून मार, तो विषारी आहे बिनविषारी आहे, त्याचा समाजाला किती लाभ आहे याचा विचार न करता साप दिसला का मार, ही मानसिकता 25-30 वर्षापर्यंत होती. तुम्हाला या सापांप्रती संवेदनशीलता कशी आली?
मला वाटतं मी लहानपणी सातवी असता आठवीला असताना काही वर्ष उरणला राहायचो आणि त्यावेळी मी एकदा घराच्या पाठी असंच अभ्यास करताना मला एक साप दिसला त्यावेळी असं सर्पमित्र किंवा सर्प पकडणारे असे कोण नव्हते. मग ताबडतोब आम्ही तिथे एक अशी पावसाळ्यामध्ये छत्री दुरुस्त करणं, चप्पल दुरुस्त करणं अशी जी एक व्यक्ती नवरा बायको होते, ह्या लोकांतला आपण म्हणतो की ना साप पकडणारे वगैरे, त्यांना त्या एका बाईला बोलवलं आणि तिने तो बघितलं आणि ती पकडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तिच्याकडे आपल्याकडे जी असायची पारई, ती पारई होती आणि तिने अतिशय कुशलतेने तो साप पकडला.
बर.
मला असं वाटलं की ही साप पकडणं हे काहीतरी तंत्र आहे आणि पावसाळा आला की आपण ज्या सापांना मारतो, सापांचा आवाज आला की आपण ताबडतोब घरामध्ये एक त्रिशूळासारखा हत्यार असतो, त्यांनी सापाला मारणं हा जो प्रकार चालायचा, मला वाटतं आपण चुकीचं करतो आणि आपण पण काहीतरी शिकलं पाहिजे. ती भावना कुठे मनामध्ये निर्माण झाली की ते एक तंत्र आहे, मंत्र नाहीये.
तंत्र.
आणि नंतर मग मी यामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करावा, आपल्या माहिती असावी या दृष्टिकोनातून भारतीय सर्पविज्ञान संस्थेचे निलीम कुमार खैरे यांच्याकडे प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर या क्षेत्रामध्ये मी पुढे डेव्हलप होण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही हर्डिल या कंपनीत दीर्घकाळ काम केलं. हर्डिल या कंपनी ही डोंगराच्या पायथ्याशी आणि हिरवळ गवताळ भाग असलेला सगळा तो परिसर आहे. त्यांचं मैदानही खूप विस्तीर्ण आहे. तिथे मी अनेकदा पाहिलं की त्या परिसरात अनेकदा साप, नाग, अजगर विविध प्रकारचे साप सतत निघायचे. तिथला तुमचा अनुभव कसा असायचा?
तुम्ही हर्डिल कंपनीची आठवण केल्यानंतर खरोखर मला फार अतिशय आनंद झाला, कारण माझ्या आयुष्यातले जवळ 30 पेक्षा अधिक वर्ष मी तिथे काढली आणि तो एकेकाळचा कुकशेत गावाचा परिसर होता आणि तिथे प्रचंड प्रमाणामध्ये आसपासच्या सगळ्यांना येणारे साप होते आणि मी आणि माझ्या फार स्टेशनचा जो स्टाफ आहे की त्या लोकांनी तिथे सर्प पकडणं हा प्रकार आम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथे मी शिकलो.
हो, बरोबर.
आम्हाला जी प्रॅक्टिस म्हणतात ती प्रॅक्टिस तिथे माझ्या आणि माझ्या फार स्टाफला मिळाली. तो बेस पकडून आम्ही अगदी नवी मुंबईमध्ये जिथे काही कॉल यायचा, नवी मुंबईच्या फायर ब्रिगेडमधनं आम्हाला कॉल यायचा आणि मी आणि माझे फायरचा स्टाफ ऑफिशियल ड्युटीवरनं कंपनीतनं त्यांना प्रतिसाद द्यायचो.
बरोबर.
त्यामुळे ती आठवण फारच महत्वाची आहे आणि आता दुर्दैवाने तिथे काही ह्या गोष्टी अस्तित्वात नाहीये.
हो. वन्यजीव संरक्षण कायदा आला तर तो कायदा सापांबद्दल, सर्पमित्रांबद्दल काय सांगतो? बऱ्याचशा आपल्या वाचकांना, दर्शकांना याच्याबद्दल तितकीशी माहिती असेलच असं नाही, त्याबद्दल जरा सांगा.
फार महत्वाची गोष्ट आहे की वन्यजीव संरक्षण कायदा 1972 हा तसं म्हणजे केवळ साप नाही तर सर्व वन्यजीवांसाठी आहे.
हम्म.
पण सापामधले जे काही विशेष असे ज्या तरतुदी आहेत त्यातल्या सर्वात महत्वाची गोष्ट अशी की साप पकडणं, साप बाळगणं, साप मारणं आणि सापाचं प्रदर्शन करणं हे कायद्याने गुन्हा आहे आणि त्यासाठी 6 महिन्यापासून ते 7 वर्षापर्यंत सजा आहे आणि त्याचप्रमाणे काही दंड पण आहे.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळे कृपया लोकांनी या बाबतीत जागृत राहावं.
हम्म.
लोकांनी म्हणजे जनरल पब्लिकने शिवाय सर्पमित्रांनी देखील या कायद्याचं आपण पालन करणं जरुरी आहे. यामध्ये सापांना प्रोटेक्शन म्हणून काही परिशिष्ट म्हणजे शेड्यूल 1, शेड्यूल 2, शेड्यूल 3 त्यांना त्यांना श्रेणी देऊन त्यांना प्रोटेक्शन दिलेलं आहे.
श्रेणी दिलेली आहे.
विशेष म्हणजे आपण ज्याला अजगर म्हणतो, इंडियन पायथान, हा पायथान हा आता सध्याच्या याच्यामध्ये एक एंडेंजरस स्पेसिस म्हणजे आता नष्ट होत आलेली जमात आहे. तर ह्या दुर्मिळ आहे, ह्याला शेड्यूल 1 मध्ये त्याचा समावेश केलेला आहे आणि त्यांना खास असं संरक्षण दिलेलं आहे.
हा, दुर्मिळ. मग आता विषारी बिनविषारी सापांचे पण प्रकार असतात. बऱ्याचदा असं होतं की तरुणींवर प्रभाव टाकण्यासाठी, त्यांना प्रभावित करण्यासाठी अनेक मुलगे, अनेक मुलं सापाला मारतात, मग फार मोठा पराक्रम केल्यासारखं. पण बऱ्याचदा काय होतं की त्यात बिनविषारी सापे मारले जातात. पण आता हे सर्वसामान्यांनी कसं ओळखायचं एखादा साप विषारी आहे की बिनविषारी, की त्याच्यासाठी प्रशिक्षण की तज्ज्ञ नजरच पाहिजे?
हा, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. जवळजवळ संपूर्ण जगामध्ये सापांच्या 3000च्या पेक्षा जास्त जाती आहेत.
बरोबर.
आपल्याकडे भारतामध्ये तरी देखील जवळजवळ 350 सापाच्या विविध जाती आढळतात. पण ह्या एवढ्या सर्व जातीमध्ये जवळजवळ 80% साप हे प्रामुख्याने समुद्रामध्ये आढळतात आणि आपल्याकडे जे काही जमिनीवर जे साप आढळतात त्यामध्ये फक्त 4 प्रकारच्या प्रामुख्याने commonly found in our vicinity म्हणजे सर्वसामान्यपणे आपल्याकडे आढळणाऱ्या 4च प्रकारच्या जाती विषारी सापाच्या जाती आहेत.
समुद्र. बर.
एक म्हणजे नाग, फुरस, घोणस, मण्यार.
बर.
म्हणजे विषारी सर्पांच्या जाती 4, नाग, फुरस, घोणस आणि मणार. हे पटकन असं ओळखता येत नाही, परंतु नागाला आपण ओळखतो.
हा, फणा काढतो.
नाग फणा काढतो, हा एक त्याचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर.
नागाच्या पाठी असा 10चा देवनागरी मधला आकडा असतो.
आकडा आकडा.
तसंच घोणस आणि फुरस, ज्या सापांचं डोकं त्रिकोणी असं डोकं आहे आणि असे जे साप आहेत त्याला आपण वायपर कॅटेगरी असं म्हणतो, ते घोणस आणि फुरस आहे. राहिली तर एक मण्या, कॉमन क्रेट, जो अतिशय विषारी सर्प आहे आणि प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये रात्रीच्या वेळी निघणारा हा साप आहे.
हा.
असं ओळखणं कठीण आहे, परंतु देखील ह्या 4 प्रामुख्याने जाती आहेत. आपल्याला एकदा त्यांचं दर्शन झालं की आपण एकदा पाहिलं, तुम्हाला माझ्याकडे काही फोटोग्राफ्स आहेत, आम्ही हॉस्पिटलमध्ये दिलेले आहेत की ते 4 फक्त प्रामुख्याने विषारी सापाच्या जाती दाखवल्या आहेत की हा साप चावला की आपण वैद्यकीय उपचार केले पाहिजे.
बर. अच्छा, केले पाहिजे. सर्पदंश झाला की आपल्याला माहित नाही विषारी आहे की बिनविषारी आहे, तर सर्वसामान्य लोकांना तुम्ही काय सांगाल, काय तत्परता, काय उपचारातली काळजी घ्यायला हवी, याच्याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे सर्पदंश ही अतिशय एक वाईट घटना आहे, वेदनादायक आहे आणि वाईट याचा अर्थ की आपल्या देशामध्ये जवळजवळ 1 लाख लोक सर्पदंशामुळे मृत्यू पावतात या वर्षाला, आणि यातले जवळजवळ 60 ते 70% लोक योग्य तो वैद्यकीय उपचार न करताना पारंपरिक उपचार करणं, उदाहरणार्थ दवाखान्यामध्ये न नेताना एखाद्या मांत्रिक बुवा भगत यांच्याकडे नेणं, मंत्रोपचार करणं, झाडपाल्याचा उपचार करणं, मंदिरामध्ये टाकणं, असे जे पारंपरिक उपाय केले जातात, वेळ दवडला जातो.
वर्षाला? हो.
आणि जवळ 20 ते 30% लोक आपला साप चावलाय, मग तो विषारी आहे किंवा बिनविषारी असं काय नाही, आता तो विषारी आहे आणि आपण मरणार या भीतीने हार्ट अटॅकने मरतात.
भीतीने, भीतीपोटी.
त्यामुळे प्रामुख्याने आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की कुठचाही साप चावला तर म्हणजे मी विषारी सापाबद्दल बोललो की माणूस तात्काळ मरत नाही.
अच्छा.
बिलकुल नाही. जर तात्काळ मरण्याचा किंवा लवकरात लवकर माणूस मेला तर याचा अर्थ समजायचं की आपण तो घाबरून मेला, ओके, भीतीने मेला, हार्ट अटॅकने मेला. त्यामुळे विषारी सर्पदंश झाल्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे don't get panic, बिलकुल घाबरू नका. आपल्या मानसिक संतुलन बिघडून द्यायचं नाही, शांतपणे बसायचं. आपल्याला काहीतरी वैद्यकीय उपचार करण्यासाठी डॉक्टरकडे जायचंय.
बरोबर.
आता हे डॉक्टर म्हणजे कोण? तर डॉक्टर म्हणजे याचा अर्थ की आपल्याकडे असणारं प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा जिथे आपण आयसीयु युनिट म्हणतो, अतिदक्षता विभाग वगैरे, अशा ठिकाणी जाणं केव्हाही योग्य आहे. पण तरी देखील त्या दरम्यानमध्ये आपण काही प्रथमोपचार करू शकतो. त्या प्रथमोपचार स्लाइड्स तुम्हाला दाखवेन मी की काय प्रथमोपचार वगैरे असतो. घाबरून न देणं, हालचाल कमीत कमी करणं, लवकरात लवकर हॉस्पिटल नेण्यासाठी आपल्याला काय बंदोबस्त करणं एवढं ना.
बरोबर.
काही म्हणतात की तिथे आपण जखमेला कट द्यावा, आपण स्लाइडमध्ये तुम्हाला दाखवतो.
हा.
काही म्हणतात की आवळपट्टी बांधावी.
आवळपट्टी बांधावी.
तर ह्या बाबतीत जर तुम्हाला शास्त्रीय माहिती नसेल तर उपाय काय, असं काय उपचार करण्याची काही गरज नाहीये.
हा.
उपायापेक्षा म्हणजे इलाजापेक्षा अपाय होण्याची शक्यता असते.
शक्यता आहे.
त्यामुळे लवकर लवकर लवकरात लवकर वैद्यकीय उपचार करा. आणि वैद्यकीय उपचार याचा अर्थ कुठचं मंत्रतंत्र नसताना विषारी सर्पदंश झाल्यानंतर प्रति सर्पविष इंजेक्शन देणं, ज्याला आपण अँटी स्नेक वेनम इंजेक्शन, हा एकमेव इलाज आहे. आपण अनेक त्या व्हॉट्सअपवर अनेक बघत असतो, ते नाजा नाजा म्हणून एक कुठची तरी होमिओपॅथी टॅबलेट वगैरे, हे असे झाडपाला वगैरे, हे असं बिलकुल काही करू नका. ओके. माझ्या माहितीतली काही माणसं आहेत, रायगड जिल्ह्यामध्ये पनवेलला तळोजाच्या इथे असणारे एक गाव आहे, तिथे एक दिवसाआड दोन तरुण मुलं मण्यार चावून रात्रीच्या वेळी मण्यार चावली आणि सकाळ व्हायच्या अगोदर दोन तरुण मुलं मेली.
बर. बर.
आणि त्या ठिकाणापासून कळंबोली हे फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे.
होय.
पण केवळ वैद्यकीय उपचार न करताना आजूबाजूला मंत्र मांत्रिक आहेत त्यांचा उपचार केला आणि त्यामुळे ती दगावली. ही गोष्ट माझ्यासारख्या एक ज्येष्ठ सर्पमित्राला अतिशय वेदनादायक आहे, दुःखदायक आहे. तर कृपया असे पारंपरिक उपाय न करताना वैद्यकीय उपचाराचा तुम्ही आसरा घ्यावा.
तर दर्शक हो, प्रत्यक्षात साप निघाल्यावर तो कसा पकडायचा आणि त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात कसं सोडायचं याच्याबद्दलची एक नुकताच घडलेली घटना आहे. नवीन पनवेलच्या पिल्लई कॉलेजजवळ एक धामण जातीचा साप निघाला. उल्हास ठाकूर यांना कॉल आला आणि त्यानंतर ते तिथे गेले. त्या सापाला त्यांनी पिशवी बंद केलं आणि त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात कसं सोडलं त्याचा आपण एक छोटासा व्हिडिओ.
हा आपल्याकडे आढळणारा बिनविषारी असा पण सर्रासपणे आढळणारा धामण नावाचा साप आहे. त्याला आपण इंग्रजीमध्ये रॅट स्नेक असं म्हणतो. मुळामध्ये उंदीर खातात हे. आता ह्याची तुम्ही साईज बघाल, फार 7-8 फुटाचा साप आहे. पूर्णपणे बिनविषारी साप आहे आणि लोक याला नाग वगैरे समजून वगैरे मारतात. आपल्या इथे हा दिनचर साप आहे, म्हणजे उंदीर, बेडूक, पक्षी वगैरे खायला वगैरे येतो आणि सातत्याने आपल्या परिसरामध्ये ह्याचा वावर असतो. कृपया ह्याला मारू नका. हा अतिशय उपयुक्त साप आहे. ह्यालाच किंवा कुठच्याही सापाला असा मारू नका. हे साप आपल्याला निसर्गासाठी अतिशय, पर्यावरणासाठी अतिशय उपयुक्त असा आहे.
उल्हासजी, माझा प्रश्न असा असेल पुढचा की शून्य सर्पदंश यासाठी प्रयत्नशील आहेत सगळे सर्पमित्र, समाज आणि सगळीच लोक, तर तो काय प्रकार असतो आणि त्यासाठी काय केलं पाहिजे आणि समाजाने त्यासाठी समाजाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हा शून्य सर्पदंश आणि शून्य सर्पदंशामध्ये होणारे मृत्यू ही अतिशय महत्वाची अशी एक मोहीम आहे. की मगाशी सांगितल्याप्रमाणे ग्रामीण भागातले मृत्यू हे सर्पदंशातले हे फार फार मोठ्या प्रमाणामध्ये ही संख्या आहे. अशा वेळी सर्पदंश झाल्यानंतर त्या व्यक्तीला योग्य तो वैद्यकीय उपचार मिळावा, लवकरात लवकर रुग्णालयामध्ये जावं. अर्थात ही गोष्ट एवढी सोपी नाहीये. मग वैद्यकीय उपचार मिळण्यासाठी त्याला जाण्यासाठी त्याला एकतर त्यांनी त्याला त्याचं प्रबोधन झालं पाहिजे. प्रबोधनापासून त्याला उपचार म्हणल्यानंतर डॉक्टरकडे नेण्यासाठी त्याला वाहन पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या जवळपास वैद्यकीय सेवा उपलब्ध असली पाहिजे.
बरोबर आहे.
ह्या सर्व लिंकमध्ये जेवढा कमीत कमी वेळामध्ये योग्य तो उपचार झाला तरच सर्पदंश झाल्यानंतर तो माणूस वाचण्याची शक्यता असते.
शक्यता वाढते.
हा एक भाग झाला. त्यामध्ये अनेक गोष्टी इन्व्हॉल्व आहेत. आपल्याकडे अँब्युलन्स आहे का, वैद्यकीय चांगल्या सोयी सवलती आहेत का, जे अनेकदा डॉक्टरांना प्रशिक्षण देणं हा देखील यातला एक भाग आहे.
हो, तो भाग असतो.
नंतर तिथे गेल्यानंतर त्यांना एक बॅकअप म्हणून सर्पमित्रांनी आधार देणं, ह्या सगळ्या गोष्टी मोबिलाइज करणं, यासाठी समाजाने, समाजातल्या अनेक घटकांनी एकत्र आलं तरच ही मोहीम यशस्वी होऊ शकेल.
बरोबर. बरोबर.
हा एक भाग झाला. दुसरा भाग मी यामध्ये असा ऍड करून सांगेल की सर्पमित्र जे आहेत, जे साप पकडतात, त्याने देखील दक्षता घेतली पाहिजे, त्यांनी प्रशिक्षित झाले पाहिजे, त्यांनी संयम ठेवला पाहिजे आणि सर्प पकडताना आपला तो चावणार नाही, आपण व्यवस्थित त्याचं बॅगिंग करून सुरक्षित ठिकाणी त्याला रिलोकेट करू.
बरोबर आहे.
या सर्व प्रकारामध्ये कुठेही काही दुर्घटना घडणार नाही, आपल्याला अपाय होणार नाही, याची देखील काळजी घेणं हा देखील त्यातला एक भाग आहे.
तिकडे अनेक स्वयंघोषित सर्पमित्र नीटचं प्रशिक्षण नाही घेतलं, कुठल्या संस्थेत दाखल नाही झाले, अनुभवी लोकांच्या मार्गदर्शनाखाली काही नीटचं शिकले नाही, जाणून नाही घेतलं, अशांचा सुळसुळाट आहे. दुर्दैवाने, दुर्दैवी गोष्ट आहे ही. आणि मग सापाला घरी ठेवायचं आणि मग त्याला विचित्र प्रकारे हँडल करायचं आणि मग तो साप त्याचं काम करणार, मग जीव गमवायचा, असे काही प्रकार दुर्दैवाने घडल्याची उदाहरणं आहेत. तुम्ही स्वतः अनेक वर्ष सापांना पकडून त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडलेला आहे. तुमच्या समवेत अनेक लोक तयार झालेले आहेत. रायगड जिल्ह्यात, पनवेल तालुक्यात, उरण परिसरात अनेक लोक काम करतायत, चांगलं काम करतायत.
तर तुम्हाला असा प्रत्यक्षात सर्पदंशाचा एखादा अनुभव आहे का?
हो, <clears throat> मला 1998ला पनवेलला साप पकडण्यासाठी रेस्क्यू करताना गेलो होतो. त्यावेळी मला घोणस या सापाचा बाईट झाला. ओके, मी प्रामाणिकपणे सांगू शकतो की ही माझी चुकी होती. माझी चुकी याचा अर्थ त्यावेळी रात्रीच्या वेळी तो जो साप होता तो साप त्याला अगोदर पकडायला तो एका ठिकाणी अडकला होता, तिथे धूर दिला होता, तो अतिशय इरिटेट झाला होता. आणि माझ्याकडचं जे किट होतं ते काही एक कार्यक्रम असल्यामुळे माझ्या मित्राने दिलं होतं, त्यामुळे माझ्याकडे त्यावेळी काही नव्हतं, फक्त एक घरातला उशीचा आबरा घेऊन गेलो होतो. म्हणजे आपण तयारी नसणं, इन्फ्रास्ट्रक्चरची तयारी नसणं, अति आत्मविश्वास असणं, असं असताना देखील त्याला मी पकडला आणि ज्यावेळी मी बॅगमध्ये टाकला आणि बॅगिंग करते वेळेस तो बॅगमधनं त्यांनी माझ्या बोटाला चावा घेतला आणि त्याचा जो ज्याला आपण म्हणतो फँग्स हा त्याच्यामध्ये अडकला गेला.
चावा घेतला. हो.
अर्थात मला प्रथमोपचाराचं चांगलं प्रशिक्षण असल्यामुळे त्यातून मी पटकन वाचलो, वैद्यकीय उपचार वगैरे केलो. पण मी देखील आजपर्यंत देखील पुन्हा सांगतो की सर्प जे दंश होतात, विशेषतः सर्प मित्रांना एक हिरोगिरी, एकतर पूर्णपणे कौशल्य नसणं, इन्फ्रास्ट्रक्चरचं सुविधा आणि जर एका घटना अशी घडली तर आपण काय केलं पाहिजे प्रथमोपचार याबद्दलचं असलेलं अज्ञान, आणि त्यामुळे बिचारे ते मृत्युमुखी पडतात किंवा त्यांना काही अपाय होतो.
हा. बरोबर,
तर कृपया अशा गोष्टीपासून आपण दूर राहणं फार जरुरी आहे. आपण चाललोय, we should be well prepared.
Correct,
आपल्याकडे सगळ्या बॅगिंग ती जे काही टेक्निक आहे ह्या टेक्निकच्या संदर्भामध्ये आपल्याला पूर्ण ज्ञान पाहिजे. कुठच्याही परिस्थितीमध्ये आपण हिरोगिरी करता कामा नये. सापाला रिस्पेक्ट द्यायला शिका, एवढं मी सांगू शकतो.
बरोबर आहे. तर दर्शको, हे आहेत माझे मित्र श्री उल्हास महादेव ठाकूर. त्यांनी साप पकडणे, सापांबद्दलची आचारसंहिता, सर्पमित्रांची वागणुकीची पद्धत, यातले धोके, यासाठी लागणारं प्रशिक्षण याबद्दल आम्हाला इत्यंभूत माहिती दिली आणि काय करायला हवं, काय करायला नको याच्याबद्दल अवगत केलं. हे वातावरण परिसरात साप निघण्याचं आहे. लवकरच पुढच्या महिन्यात 9 तारखेला नागपंचमी येते, त्यावेळी आणि काय काय प्रकार घडतात त्या सगळ्यांवर त्यांनी चांगला प्रकाश टाकला आणि आमचं प्रबोधन केलं, आमच्या दर्शकांचं, वाचकांचं प्रबोधन केलं. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि अशीच समाजसेवा, असेच चांगलं कार्य त्यांच्या हातून सतत होत राहावं यासाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
दर्शको, सर्पमित्र श्री उल्हास ठाकूर यांची ही मुलाखत आपणास कशी वाटली ते Nave Shahar YouTube channel, Nave Shahar Facebook page आणि Nave Shahar इंस्टाग्राम यावर असणाऱ्या या मुलाखतीखालील कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात आपला अभिप्राय लिहून अवश्य कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.